रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
मशाल, मशाल हे वोटिंग दिल्यानंतर ते मशालचं वोटिंग आपल्या सामान्य नागरिकासाठी आहे. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की मशाल घेऊन आपण का करतो, त्यांचा भ्रष्टाचार जाळून उकरून टाकण्यासाठी आपण मशाल घेऊन करतो. आणि उद्धव साहेब, महाविकास आघाडीचे आपले सर्व नेते मंडळींनी हे जे मोदी सरकारनं जे आपल्या सर्व जनतेला दिशाभूल केली आहे, 5 लाख ते आले का? आले कोणा खात्यात? नाही. ज्या मुलांनी 10वी नंतर तलाठीची परीक्षा दिली होती त्याचा निकाल लागला का? ते पैसे जे 1000-1200 रुपये गेले ते परत मिळाले का? आणि या सगळ्या ह्यांच्या बोफर्स कार्यक्रमासाठी आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात. मशाल या चिन्हावरती 7 तारखेला एक काही न बघता भ्रष्टाचाराला विरोध आहे आणि त्यांना एक कानून एक देश करून एक हुकमी राजा बनायचा आहे, तर ही आपली लोकशाही धोक्यात आहे. हा एवढा विचार करून जर तुम्ही हे मतदान या वेळेला तुम्ही मशालवर टाकाल अशी आशा बाळगतो व सर्व नागरिक आपण सुज्ञ आहात याचा एक जाणकारीने विचार करावा आणि येणाऱ्या 7 तारखेला मशाला चिन्हावरती आपण मतदान करावं अशी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.